कैसी, बाप रखुमा देवर कोण बाणले कैसे. अनंत रूपे अनंत वेसे देखिले म्या त्यासे. या काकड्याच्या चाली. ए अनंत रूपे अनंत वेसे देखिले म्या त्यासे. बाप रखुमा देवीवरू खूण बाणली कैसी. देखिला देखिला मायम्या देवाचा देव. देखिला देखिला मायम्या देवाचा देव. अनंत रूपे अनंत वेसे देखिले म्या त्यासे. अनंत रूपे अनंत वेसे देखिले म्या त्यासे. बाप रखुमा देवीवर खूण बाणले कैसे. देखिला देखिला मायम्या देवाचा देव. देखिला देखिला मायम्या देवाचा देव. अनंत रूपे अनंत वेसे, अनंत रूपे अनंत वेसे देखिले म्या त्यासे. अनंत रूपे अनंत वेसे. पुढच्या वर्षी काकडा म्हणा ठेवता का मला? या काकड्याची चालीले गोड आहे. हे वारीतले आनंद येतो, आषाढी वारीत काय आनंद येतो दादा. तिथं नसतंय माईक, तिथं नसतं इको, तिथं नसतंय ट्रबल, काहीच नसतंय तिथं. हे बा, वारीत भजन म्हणणारा माणूस कुठंच फेल जाणार नाही. वारीत पखवाज वाजवणारा माणूस कुठंच फेल जाणार नाही. वारीत कीर्तन करणारा माणूस कुठंच फेल जाणार नाही. बरोबर आहे. तिथं काहीच नसतंय. तिथं धुरडा, गाड्याचा धूर, वारकऱ्याच्या पायानं उडलेली धूळ घशात जाती, त्याच्यात म्हणावं लागतंय. आहे की नाही? आहेत ना तुम्ही? तुकोबाराय म्हणतात महाराज, सामान्य माणसं म्हणले महाराज तुमचं भूत कसं आहे? सामान्य माणसं म्हणले आमचं भूत वेगळी रूप धारण करतं. तुकोबाराय म्हणले आमचं त्याच्या पुढचं आहे ना, तुमचं सा कमी रूप धारण करतं, आमचं अनंत रूप. अनंत वेसे देखील म्या त्याची. झाले दोन लक्षणं जुळले आहे की नाही? अजून एखादं लक्षण तुम्ही सांगा भूताचं. आपण देवाशी जुळवण्याचा प्रयत्न करू. आठवते का? तुम्ही सांगा म्हणा. झपाटते झपटण्याचं का? जाऊ दे, मी सांगतो ऐका. गावरान भूताचा महाराज तुम्ही देवाला नाही हो देव म्हणू शकत भूत. गावरा भूताचे आजे अजून लक्ष, दोनच लक्षण तुम्ही देवाला भूत म्हणता का? तुकोबाराय म्हणले सांगा ना तुमचं भूत कसं आहे? सामान्य माणसं म्हणले महाराज गावरान भूताचा जर विचार केला तर गावरान भूत भेटण्याचे काही दिवस ठराविक आहे. कधी भेटते गावरान भूत? दिवाळीच्या दिवशी, हा, अमावस्याला, आणि एक तर पौर्णिमेला. म्हणून चला महाराज गावरान भूत भेटण्याची काही मर्यादा आहे, हे कधी नाही भेटत. अमावस्याला भेटतंय म्हणून, भेटलं तर दुसऱ्या पौर्णिमेला ना भेटतंय.
तुकोबाराय म्हणले जसं तुमचं भूत भेटण्याचे काही दिवस ठराविक आहे, काही कालावधी ठराविक आहे ना, तुकोबाराय म्हणले आमच्या भूताचा भेटण्याचा कालावधी ठराविक आहे. आषाढे कार्तिकी तुझ्या गोंधळाचे दाटे वो.
आषाढे कार्तिकी तुझ्या गोंधळाचे दाटे हो.
हा एक सा हा एक सट्टाळी हा जय हो. वा वा. हे पहिला दिवस वाटला नाही पाहिजे, सातवा दिवस वाटला पाहिजे. हा जय हो परभणीकर. हा हा भगवान महाराजाला आनंद वाटला पाहिजे. अरे माझ्या पश्चात चांगला सप्ताह चालू आहे, भगवान महाराजाला प्रसन्नता वाटली पाहिजे ना. आषाढे कार्तिक तुझ्या गोंधळाचे दाटे वो.
आषाढे कार्तिक तुझ्या गोंधळाचे दाटे हो.
पुंडलिक
दिवटा शोभे वाळवंटी हो.
होय
दिवटा शोभे वाळवंटी हो. हो एका जनार्दनी आंबा उभी करते बोनी करी हो. उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
उदो बोला
उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
हरि बोल.
उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
आहा हरि बोल.
बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
माऊलीचा हो
माऊलीचा हो माऊलीचा हो माऊलीचा हो.
पहा बरं कशी माणसं प्रसन्न झाली. हे असं पाहिजे वातावरण. सिस्टीम चांगली लागली बरं, धन्यवाद. नाही तर माझा आवाज जाम झालाय कथा करून कथा करून, रोजच कथा रोजच कीर्तन आहे, आवाज चालत तर किती दिवस. वा काय चालू होतं आपलं? भूत. तुमचं भूत महाराज कसं भेटतंय? आमचं तरी अमावस्या पौर्णिमेला, तुमचं आमचं ठराविकच आहे, एकादशी सहज भेटतंयच ते, फक्त मंदिरात आलं पाहिजे. आषाढे कार्तिकी तुझ्या गोंधळाचे दाटे हो. वा सगळे बाज आहे तुमच्याकडं. पुंडलिक दिवटा शोभे वाळवंटी हो, एका जनार्दनी आंबा उभे कर ठेवून कटी हो. उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला विठाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो बोला उदो बोला रखुमाई माऊलीचा हो, माऊलीचा हो, माऊलीचा हो.
खरं सांगू गणेश भाऊ, प्रसन्न झालो मी. आल्या आल्या नाराज झालो होतो, पण आता प्रसन्न झालो. हे पा आले, हे पा तुम्ही स्वयंपाक केला, उदाहरण महिला म्हणले तुम्ही स्वयंपाक केला आणि तो तुम्ही पाहुण्यानं वा पाहुण्याला वाढला, त्या पाहुण्यानं जर तो स्वयंपाक आनंदानं खाल्ला तर तुम्हाला समाधान वाटतं का नाही? वाटतं का नाही? पण मग आपण म्हणून स्वयंपाक केला, त्या पाहुण्यानं बळजबरीच खाल्ला, आपला समाधान वाटतं का तुम्हाला? हे आमचंही तसंच आहे. आम्ही कीर्तन करून तुम्ही प्रसन्न झाले ना, त्याच्यात आमचं समाधान आहे. तुम्ही प्रसन्न झाले, तुमच्या प्रसन्नतेत आमचं प्रसन्नता आहे. बघा ना, वातावरण प्रसन्न वाटायले मला. वा, झाले किती झाली भूताची लक्षणं? तीन. पहिलं लक्षण गावरान भूत काळ, देव काळा. दुसरं लक्षण गावरान भूत वेगळे रूप धारण करतं, देव सुद्धा वेगळे रूप धारण करतो. तिसरं लक्षण गावरान भूत भेटण्याचे काही दिवस ठराविक आहे, आमच्या देवाचे सुद्धा दिवस ठराविक आहे. आता अजून एकच सांगतो आणि थांबतो. आता तुकोबारायाला माणसं म्हणली, महाराज तुम्ही देवाला भूत म्हणू शकत नाही. का म्हणू शकत नाही? सामान्य माणसं म्हणले, महाराज गावरान भूताचा जर विचार केला तर गावरान भूत लहान नसतंय, लय मोठं राहतं ते. तुकोबाराय म्हणले, असतंय केवढं सांग ना.
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई,
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई,
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई,
वा
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई.
झाली धडपण करू गत काही, झाली धडपण करू गत काही. भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई,
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई,
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई,
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई.
वा, आलं बा भूताचं प्रमाणात आहे का नाही? भूत जबर मोठे ग बाई, झाली झडपण करू ग तर काय. महाराज गावरान भूत लय मोठं राहतो. तुकोबाराय म्हणले असतं केवढं ते तर सांगा ना. जबर आहे मोठं हे कळलं, पण नेमकं केवढं राहतं? सामान्य माणसं म्हणले, महाराज गावरान भूताच्या मोठेपणाचा जर विचार केला, ते जर या मंदिराच्या कळसावर बसलं ना, ते जर मंदिरावरच्या कळसावर बसलं, बापू आपलं आपलं दृष्टांत चाललंय बरं, ते जर मंदिरावरच्या कळसावर बसलं तर त्याचे पाय जमिनीला खाली टेकतात.
एवढं मोठं आमचं गावरान भूत राहतं. सामान्य माणसं म्हणले ते जर कळसावर बसलं तर त्याचे पाय खाली जमिनीवर टेकतात. तुकोबाराय म्हणले बस एवढंच राहतं ना तुमचं. ते जर मंदिरावर बसलं, कळसावर बसलं, त्याचे पाय खाली टेकतात. तुमचं भूत एवढंच आहे ना. सामान्य माणसं म्हणले तुम्ही देवाला भूत म्हणता, तुमचं भूत कसं आहे सांगा. तुकोबाराय म्हणतात आमच्या भूताचा विचारच करू नका. आमचं भूत केवढं आहे, तुमचं भूत तरी मंदिराच्या कळसावर बसलं त्याचे पाय जमिनीवर टेकतात. आमच्या भूताचा एक पाय पाताळात आहे तर दुसरा पाय त्रैलोक्यात आहे. कोणता दृष्टांत आहे आता? भागवतातला दृष्टांत आहे. कोणाचा? बळी राजाच्या दरबारात वामनराव गेले होते. बरोबर आहे? वामन भगवान गेले होते. तीन पावलं भूमी दान मागितली. राजा माझ्या पावलानं तीन पावलं भूमीला मला दान दे. राजा म्हणला घ्या. संकल्प सोडला. अडीच फुटाचा देव विश्वरूप धारण केलं तर दोनच पावलामध्ये स्वर्ग, मृत्यू, पाताळ. एक पाय स्वर्गात तर दुसरा पाय पाताळात. तुकोबाराय म्हणले सांगा कोणाचं मोठ भूत मोठं आहे? ते म्हणले महाराज तुमचंच मोठं आहे. म्हणून तर तुकोबाराय म्हणतात पंढरीचे भूत मोठे,
पंढरीचे भूत मोठे, पंढरीचे भूत मोठे, पंढरीचे भूत. आल्या गेल्या झडपे वाटे, आल्या गेल्या झडपे वाटे,
आल्या गेल्या झडपी वाटे, आल्या गेल्या झडपी वाटे, आल्या गेल्या झडपी वाटे, आल्या गेल्या झडपी वाटे.
पंढरीचे भूत मोठे, पंढरीचे भूत मोठे,
पंढरीचे भूत मोठे, पंढरीचे भूत मोठे,
पंढरीचे भूत मोठे, पंढरीचे भूत मोठे.
आल्या गेल्या झडपी वाटे. आ आ आ आ
झालं, स्पष्टता येत नाही ना. ते चांगले गायक होते ते. आम्ही दिंडीत चालायचो, आमचे गुरुजी पांचाळ गुरुजी आणि आम्ही त्यावेळेस आम्ही त्यांचं भजन ऐकायचो. पण तरी त्यांची ड्युटी जे लातूर जिल्हा आहे त्यांचा, नागझरी गाव, त्यांच्या गावात माझी कथा राहते. बरोबर ना माऊली? दोन तीन जरी भागवत का खूप मोठा सप्ताह राहतो. सहज आठवण झाली, म्हणलं चला माऊली कीर्तनाला. ते आले. काय ड्युटी तुमची इथं माऊली? वन विभाग. हा, वन विभागात ते ड्युटीला आहे. चला, पण तरी परमार्थ अजून सुटलेला नाही. एखादा म्हणला होता एवढं भजन करतो नाही, माझं असं झालं ना, सुटलं भजन आपलं नाही. चला, तुकोबाराय म्हणतात आमचं भूत कसं आहे? आमचं तुम्ही पहिलंच सांगितलं. तुकोबाराय म्हणतात पंढरीचे भूत मोठे. मग ते काय करतं? आल्या गेल्या झडपी वाटे भूत जबर मोठे गे बाई झाली झडपण. तसं ते झडप घालतंय तसं आमचंही भूत आल्या गेल्या झडपी वाटे, येणारा जाणारावरती आमचं भूत झडप घालतंय. जे नवीन माणसं म्हणतील मग पंढरपूरला जावं का नाही, पण ती त्याची झडप घालण्याची पद्धत वेगळी. झडप घालतं म्हणजे ते पंढरपूरचा देव, पंढरपूरचा विठ्ठल, पंढरपूरचा परमात्मा येणाऱ्या भक्ताला आपलंसं करून ठेवतो. त्यांनी तुम्हा मला आपलंसं केलंय म्हणूनच तुम्ही कीर्तनाला आले ना. त्यांनी जर तुम्हाला आपलंसं केलं नसतं मी शंभर किलोमीटर इथं आलो नसतो. त्यांनी जर तुम्हाला आपलंसं केलं नसतं तुम्ही कीर्तनाला आले नसते. त्यांनी जर आपलंसं केलं नसतं या सप्त्याचं नियोजन करायची गरजच नसती. त्यांनी आपल्याला झडप घातली म्हणून तर दादा आपण इथे असो. तुकोबाराय म्हणतात पंढरीचे भूत मोठे मोठे आल्या गेल्या झडपी वाटे, सर्वांनी भजन करा विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
महाराज तुमचं भूत मोठं हे कळलं, पण दुसऱ्या चरणात तुकोबाराय काय सांगतात?
बहु खेचरीचे रान, बहु खेचरीचे रान,
बहु खेचरीचे रान, बहु खेचरीचे रान,
जाता वेळे होय मन, जाता वेळे होय मन, बहु खेचरीचे रान, बहु खेचरीचे रान,
जाता वेळे होय मन, जाता वेळे होय मन, बहु खेचरीचे रान, बहु खेचरीचे रान.
पंढरपूरला जर भूत राहत असेल तर तिथं बहु खेचरीचे रान. खेचरी हे भूताची भावकी आहे. भावकी प्रत्येकालाच असते ना. हम्म भावकी प्रत्येकाला राहते काड्या करायला. चला, भावकी प्रत्येकाला राहते. भूताची बहु खेचरीचे रान. कोण भावकी भूताची तिथं? तुकोबाराय म्हणतात, जर मी पांडुरंगाला भूत म्हणत असेल तर ही तुकोबारायची ही भूताची भावकी आहे. कोणती कोणती? तिथे नामदेवराय राहतात, पण एकटे ना राहा, घरातल्या सगळ्यालाच घेऊन राहतात. चौदा जण तिथंच. काय नाही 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 हा, नामदेवाचे घरी चौदा जण स्मरते हरी, नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, संत पाय हिरेवरी दिदी. तिथे नामदेवराय राहतात. नामदेवरायाचा सर्व परिवार तिथेच राहतो. चोखोबराय तिथेच राहतात. कान्होपात्रा माता तिथेच राहते. हनुमंतराय तिथेच आहेत. भगवान शंकर डोक्यावर आहेत. अजून सर्व संत मांदियाळी पंढरपुरात राहते. बहु खेचरीचे रान. मग अशा मेळ्यात गेल्यावर जाता वेडे होय म्हणून म्हणून तुकोबाराय आता वेळ संपल्यामुळे सरळ सांगतात, तेथे जाऊ नका कोणी, गेले नाही आले परतोनी. तुकोबाराय म्हणतात तिथं एकदा का गेला ना पुन्हा वापस येत नाही. तुका पंढरीशी गेला पुन्हा जन्मा नाही आला आला पुन्हा जन्मा नाही आला.
नाही आला पुन्हा जन्म नाही आला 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 जन्म नाही आला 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 जन्म नाही आला नाही आला जन्म नाही आला आ जन्म नाही आला जन्म नाही आला जन्म नाही आला जन्म नाही आला ना जन्मा नाही आला, जन्मा नाही आला,
हरी बोल.
पुन्हा जन्म नाही आला, पुन्हा जन्म नाही आला, पुन्हा जन्म नाही आला.
पुन्हा जन्म नाही आला. तुकोबाराय म्हणतात, हा दुसऱ्या कुणाचा अनुभव नाही, माझाच अनुभव आहे. एकदा पंढरपूरला गेले की तो वापस येत नाही. तुका पंढरीची गेला पुन्हा जन्मा नाही आला, अशा अर्थाचा अभंग तुमच्या समोर ठेवलेला आहे. आपली नियोजित वेळ समाप्त झालेली आहे. आता किती गोड लागलं तर वेळेच्या पुढे जाऊ नये. ऊस गोड लागला म्हणून काही मुळाचं घट खावा, गावचा पाटील झाला म्हणून काय गावाची बुडवावा. अरे कृष्णा अरे काना मनोरंजन मोहना. वा, लय गोड हाते हो, लय गोड हाते मंगेश महाराज. एकदा सर्वांनी जोरात टाळी वाजवा महाराजासाठी. लय भाग्य आहे तुमचं, हे दोन हिरे तुमच्या पोटी आहे, एक गायक आहे एक वादक आहे, आहे की नाही?
महाराज कीर्तन करायचं
होते का? आहे त्यांचं कीर्तन इथं. शेवटला जागराचं कीर्तन तुमचं आहे. वा, आम्हाला काही ठेवा.
वा, चांगलं आहे हा, आनंद वाटला. गोड सप्ताहाचं नियोजन आहे बरं. धर्मनाथ बीज उत्सवाच्या निमित्ताने चालू असलेला हा गेल्या बारा वर्षापासून चालू असलेला हा वैकुंठवासी भगवान महाराज रेडजकर यांनी चालू केलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आहे. तो चांगला चालू आहे. या सप्ताहामध्ये सर्वांची साथ आहे. ज्ञानेश्वरीचं व्यासपीठ ज्यांच्याकडे आहे गोविंद महाराज, दत्ता महाराज, भजनाचे रामभाऊ महाराज काजळे आहे, काळे, संतोष महाराज खिल्लारे, जानकीराम घाटोळ, बरोबर ना आहेत ना तुम्ही इथं? असो, जे आहेत ते ज्यांचे पूजेचे यजमान आहे, पूजेचे यजमान श्री लिंबाजी हरिभाऊ कचवे बाबा, तुम्ही चालते आम्हाला हार घालायला वर.
घाटोळ साहेब तिकडे बसले.
सर्वांना वंदन आहे. गोड नियोजन आहे. गणेश भाऊ चांगली सोयरी करून दिली तुम्ही. घटस्फोट झाला होता नऊ दहा वर्ष, पण आणला जागेवर आहे का नाही? हे इचकलेलं जागेवर आणणारही पाहिजे माणूस. हे युट्यूबला टाकू नका बरं बोललेलं, काय काय मुद्दे कट करत जा. मला खरं सांगतो, समाधान वाटलं मला बरं, कारण चौंडेश्वरी मातेचा हा दरबार आहे. अगदी सहज सहज मी बोलत गेलो, मला टेन्शन. मी येतानाच आमचे हे ते बेलथरला कथा चालू आहे, आखाडा बाळापूर, हे आमचे दोघे मित्र सोबत आहेत. म्हणलं लई कटाळा आला मला कीर्तनाचा, पण खरं सांगतो इथं तुम्हाला वाटलं का मी कटाळल्यासारखं? नाही ना. तुमच्याकडे पाहून मलाही बरं वाटलं. भरपूर टाळकरी वर्ग आहे, चांगलं नियोजन आहे आणि मला पाहिजे अशी सिस्टीम लावल्याबद्दल तुला पुन्हा एकदा धन्यवाद रे दादा. हा, सर्वांना वंदन करतो आणि माझ्या वाणीला विराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल. आता वेळे हो.